नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा सातवा श्लोक. जितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समाहितः शीतोष्णसुखदुःखेषु तथा मानापमानयोः. ज्यानं आपलं मन जिंकलं आहे, जो शीत उष्ण, सुख दुःख, मान अपमान यांच्यामध्येही निर्विकार असतो, शांत असतो, परमात्मा आत्मभावानं सदैव त्याच्या जवळच असतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की ज्यानं विचारयुक्त आणि विवेकपूर्ण चित्तानं स्वतःला जिंकलं आहे तो स्वतःच स्वतःचा मित्र आहे, आणि ज्याचा स्वतःवर ताबा नाही तो स्वतःच स्वतःशी शत्रूप्रमाणे शत्रुत्व करतो. आता इथे ते सांगत आहेत की असा योगी सर्व द्वंद्वांच्या मध्ये देखील समभाव ठेवतो आणि निर्विकार असतो. ज्यानं स्वतःचं अंतःकरण जिंकलं आहे, ज्याच्या सर्व कामवासना नष्ट झाल्या आहेत, त्याला परमात्मा स्वतःपासून काही वेगळा आहे, दूर आहे असं वाटत नाही. संत ज्ञानेश्वर माऊली हे स्पष्ट करताना सांगतात, जसा किडाचा दोषू जाये तरी पंधरे तेची होये, तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पलोपी. म्हणजे ज्याप्रमाणे सोन्यामध्ये मिसळलेल्या हिनाचा दोष नाहीसा झाला की मग फक्त शुद्ध सोनं उरतं, त्याप्रमाणे मनुष्याच्या अहंकाराचा भ्रम नष्ट झाल्यावर जीवात्म्याला नित्य प्राप्तच असलेला ब्रह्मभाव प्राप्त होतो. अहंकार असला तरच मग मान आणि अपमान यांचं द्वंद्व चालू होतं. मग मनावर आपला ताबा राहत नाही, तर इतरांच्या वागण्यावर ते अवलंबून राहतं. इतर लोक एकदाच बोलून जातील, पण आपलं मन मात्र त्या भावना सतत उगाळत राहतं. पण अहंकार नाहीसा झाला तर हे काहीच राहत नाही.
हा घटाकारू जैसा निमालिया तया अवकाशा, नलगे मिळो जाणे आकाशा आना ठाया. मातीचा घट किंवा माठ त्यामध्ये पाणी नसेल तेव्हा रिकामाच असतो. त्या पोकळीमध्ये हवा भरून राहिलेली असते. पण जेव्हा तो फुटतो तेव्हा त्याचा आकार नाहीसा होतो. तेव्हा त्यामध्ये असलेल्या त्या हवेला आकाशात मिसळून जाण्यासाठी काही स्थलांतर करावं लागत नाही. त्याचप्रमाणे आपल्या देहाच्या ठिकाणी असलेल्या अहंकाराचंही आहे. तो अहंकार म्हणजे त्या माठाप्रमाणे आपल्या अंतःकरणाभोवती आपणच तयार केलेलं एक आवरण आहे. आणि अहंकार हा अज्ञानातून तयार झालेला असतो. अज्ञान कशाचं? तर आपल्यामध्येच परमात्म्याचा अंश आहे याची जाणीव नसल्याचं. ते अज्ञान दूर केलं की मग अहंकारही दूर केला जाऊ शकतो. आणि त्यानंतर मग परमात्मरूप होण्यासाठी दुसरं काही करावंच लागत नाही, कारण आत्मभावानं परमात्मा सदैव आपल्या जवळच असतो. देखे मेघौनी सुटती धारा, तिया न रूपती सागरा, तैशी शुभाशुभे योगीश्वरा नभती आने. ढगातून वेगानं पडणाऱ्या जलधारा समुद्राला कधीच बोचत नाहीत. त्याप्रमाणे योगी पुरुषाला शुभाशुभ कर्म आत्मस्वरूपापेक्षा भिन्न नसतात. अशा पुरुषाच्या अंतःकरणावर अनुकूलता, प्रतिकूलता किंवा सुख आणि दुःख किंवा मान आणि अपमान यांचा काहीच परिणाम होत नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. जितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समाहितः, शीतोष्णसुखदुःखेषु तथा मानापमानयोः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना.
तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A dialogue with our mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.